नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, वटवृक्षाचं झाड म्हणजे वडाचं झाड आणि अशाच एका वटवृक्षाची, एका वडाच्या झाडाची थरकाप उडवणारी अशी कहाणी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, एखादं वटवृक्षाचं झाड तोडल्यानंतर त्या झाडाच्या बुंद्यामधून रक्त निघू शकतं का? मंडळी, तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही. केवळ रक्तच नाही तर याच्याही पलीकडची भयानक अशी वास्तविक स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा नाही, केवळ माहितीस्तव हा व्हिडिओ बनवत आहे. शिवाय ज्या ठिकाणची ही स्टोरी आहे, ज्या ठिकाणची घटना आहे, त्या ठिकाणाचं नाव, संबंधित व्यक्तींची नावं काही कारणास्तव गुप्त ठेवत आहे. चला मंडळी, स्टोरी सांगायला सुरुवात करतोय की एक वटवृक्षाचं झाड, की जे झाड तोडल्यानंतर असं काही सगळं भयंकर घडलं की तुमचाही विश्वास बसणार नाही. मंडळी, या वडाच्या झाडाला म्हणजे या वटवृक्षाला आपल्या धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. शिवाय ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचं जे निवास आहे तर या झाडाखाली जे वास्तव्य आहे ते वास्तव्य आहे असं मानलं जातं. अर्थातच श्री दत्तगुरू म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश आणि दत्तगुरूंचं वास्तव्य या झाडाखाली आहे. थोडक्यातच काय तर अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज हे सुद्धा दत्त अवतारी आहे, दत्त स्वरूप आहे, त्यांच्यामुळे त्यांचंही वास्तव्य हे या वटवृक्षाखाली आहे. मंडळी, एका गावामध्ये घडलेली या वटवृक्षाची, या वडाच्या झाडाची थरकाप उडवणारी आणि भयंकर अशी स्टोरी तुम्हाला सांगतोय की जी स्टोरी ऐकल्यानंतर तुमच्या सुद्धा अंगावरती काटा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, त्या गावामध्ये एका संतांचं मंदिर होतं, संतांचं मंदिर, आणि त्या मंदिराच्या वगैरे काही बांधकामासाठी त्या मंदिराच्या बाहेर असणारं ते वटवृक्षाचं झाड तोडायचं होतं. मंडळी, काही लोक ते झाड तोडायच्या कामालाही लागले, कारण त्या ठिकाणी बांधकाम होणार होतं आणि त्यासाठी ते त्या ठिकाणी गेले. आपल्या कुऱ्हाडी वगैरे काही मशीन असतील तर ते त्यांनी घेतल्या आणि त्या झाडाच्या खोडावरती घाव घालायला सुरुवात केली. अक्षरशः मंडळी, त्या झाडाच्या खोडावरती घावच बसत नव्हते. अक्षरशः थोडीशी अशी जखम झाल्यासारखी रेग त्या कुऱ्हाडीची व्हायची आणि त्याच्यामधून घळ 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 रक्त निघू लागलं. जसं काय एखाद्या माणसाच्या शरीरावरती एखाद्या धारदार शस्त्रानं वार करावा आणि अंगामधून रक्ताचे थेंब बाहेर पाडावे, रक्ताचे ओघळ यावे, तसे ओघळ त्या झाडाच्या बुंद्यामधून निघू लागले. ते झाड तोडणारे जे लोक आहेत तर ते अगदी आपल्या पूर्ण ताकदीने झाड तोडायचा प्रयत्न करत होते, परंतु कुऱ्हाडीचे घाव सुद्धा व्यवस्थित त्याच्यावरती बसत नव्हते. नंतर त्यांनी करवत जी असते ते करवत वापरून बघितले, परंतु ती करवत अडकू लागली. करवतीनेही ते झाड तोडणं शक्य नव्हतं, कारण फार मोठा असा बुंदा असतोय वडाच्या झाडाचा. तशाच प्रकारचं एक जुनं ते वडाचं झाड होतं. नंतर त्या लोकांनी सगळे पर्याय बघितले बघितले. पेट्रोलवरची मशीन वगैरे असते तर त्या मशीनने पण कापायचा प्रयत्न केला, परंतु झाड अजिबात कापत नव्हतं. मंडळी, फार जुनं ते मोठं वटवृक्षाचं झाड. आता ते झाड नेमकं तोडायचं तरी कसं, कारण किती जरी घाव त्याच्या खोडावरती हाणले तरी फक्त नखभर एवढीच कुऱ्हाड त्या झाडाच्या बुंद्यामध्ये, त्या खोडामध्ये रुतत होती. परंतु अक्षरशः मंडळी, एखाद्या माणसाच्या अंगावरती धारदार कुऱ्हाडीने वार करावा आणि त्या जखमेमधून रक्ताचे ओघळ निघावे तसे रक्तासारखे त्या झाडाच्या बुंद्यामधून खोडामधून पाण्याचे ओघळ निघत होते. आता ते झाड नेमकं पाडायचं तरी कसं? परंतु मंडळी, ते झाड पाडल्यानंतर जे काही भयंकर घडलं ते ऐकल्यानंतर तुमच्या अंगावरती काटा आल्याशिवाय राहणार नाही. अक्षरशः मंडळी, ते लोक ते झाड पाडायचा प्रयत्न करत होते. तीन चार लोक होते, त्यांनी करवतीनेही झाड कापायचा प्रयत्न केला, परंतु ती करवत त्याच्या करवतीचे दात त्या झाडाच्या खोडामध्ये अडकू लागले, त्याच्यामुळे तेही शक्य नव्हतं. मंडळी, ती लोक आटोकाट प्रयत्न करत होती. मंडळी, त्यांच्या डोक्यामध्ये एक विचार आला, मोठमोठ्या खदानी, खाणी किंवा विहिरी ज्या पद्धतीने पाषाण फोडला जातोय की त्याच्यामध्ये छिद्र केले जातात आणि त्याच्यामध्ये सुरंग लावले जातात, त्या पद्धतीनं यांच्या डोक्यामध्ये प्लॅन आला. यांनी त्या वटवृक्षाच्या झाडाला काही बुंद्यांमध्ये काही छिद्र असतात बघा मोठे, <clears throat> ज्याच्यामध्ये अगदी आपले हात सुद्धा जाऊ शकतात, तर अशामध्ये सुरंग लावले, काही मशीनच्या साहाय्याने छिद्र पाडले आणि त्याच्यामध्ये ते सुरंग लावले आणि दूरवरती जाऊन तो ब्लास्ट होतो मोठा बार. तर त्या पद्धतीनं खूप प्रयत्नानंतर त्यांनी ते झाड पाडलं सुद्धा. मंडळी, अक्षरशः त्या ठिकाणी काही लोकांचं असं रक्तच त्या ठिकाणी सांडलेलं आहे. त्या ठिकाणी लोकांच्या अंगावरती वार केलेले आहेत. अशा प्रकारच्या रक्ताचा सडा पडल्यासारखं सगळं त्या वटवृक्षाच्या खोडामधून, त्या बुंद्यामधून पाणी सगळीकडे निघत होतं. हे सगळं काही घडलं मंडळी. पुढे काही दिवस निघून गेले, नंतर जे काही घडलं ते ऐकल्यानंतर मात्र तुमचा सुद्धा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, अक्षरशः त्या ठिकाणी ते झाड पाडायला जे जी काही लोक होती, अक्षरशः त्यांचं मरण इतकं वाईट आलं की ज्या पद्धतीने त्या खोडामधून रक्त असं बाहेर पसरलेलं होतं, ते झाड तोडत असताना त्याच्यामधून जे काही रक्त निघत होतं, अक्षरशः त्याच पद्धतीने रक्ताचा सडा या सुद्धा लोकांच्या अंगातल्या त्या रक्ताचा सडा पडला. अक्षरशः त्यातमधले काही जण रस्त्यावरती ट्रक खाली मोटरसायकल मोटरसायकल सोबत गेले, ट्रक खाली, आणि अक्षरशः त्या ट्रकच्या टायराने चिरडून त्या ठिकाणी रस्त्यावरती हायवेवरती त्यांच्या रक्ताचा सडा पडला. तर काही जण ट्रॅक्टरचा रोटर वगैरे असतोय तर त्याच्यामध्ये जाऊन किंवा मशीनमध्ये जाऊन इतक्या विचित्र विचित्र हाल हाल पद्धतीने होऊन मरले की अक्षरशः ते आपण कल्पना सुद्धा करू शकणार नाही. खरं तर मंडळी, ही जी स्टोरी तुम्हाला सांगितली याच्यामध्ये ही स्टोरी कोणत्या ठिकाणची आहे किंवा त्या व्यक्तींची नावं नेमकं काय, ठिकाणाची नावं, हे सगळं काही आजच्या व्हिडिओमध्ये मी गुप्त ठेवत आहे. काही कारणास्तव ते मी उघड करणार नाही, परंतु अशा प्रकारची ही घटना, अशा प्रकारची स्टोरी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. खरं तर मंडळी, आपल्या धर्मामध्ये किंवा बरीचशी काही लोक सांगतात की वटवृक्षाचं जे वडाचं झाड आहे ते जास्त करून तोडू नये, शक्यतो ते झाड तोडू नये असं सांगितलं जातं. याच्यामागे धार्मिक काही किंवा आध्यात्मिक काही रहस्य आहे का, तथ्य आहे का? खरं तर मंडळी, ब्रह्मा विष्णू महेश म्हणजेच मागाशीकच तुम्हाला सांगितलं श्री दत्तगुरूंचं वास्तव्य हे त्या वटवृक्षाखाली असतं, त्या वडाच्या झाडाखाली असं मानलं जातं.
शिवाय अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज यांचं सुद्धा वास्तव्य त्या वटवृक्षाखालीच आहे. आणि एवढं सगळं मोलाचं हे झाड आहे. खरं तर सत्यवानाचं प्राण सावित्रीनं त्या वटवृक्षाखालीच वाचवलेलं होतं किंवा त्या वटवृक्षालाच आता वटपौर्णिमे वटपौर्णिमेला सॉरी आपण बघत असेल तर बायका सातू जन्मी मला हाच पती मिळू देत म्हणून त्या ठिकाणी दोरा गुंडाळतात. किंवा अनेक रीतीने जर बघितलं, अनेक बाजूने बघितलं तर धार्मिक जे महत्त्व आहे ते वटवृक्षाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. आणि हे असं असताना अशा प्रकारचा अनुभव हा मी स्वतः अनुभवला, स्वतः मी स्टोरी थोडक्यामध्ये बघितली किंवा जवळून ऐकली असं म्हणायला हरकत नाही की जे लोक ते झाड तोडायला होते आणि ते झाड तोडत असताना ज्या पद्धतीनं त्या झाडाच्या मोठ्या जुन्या त्या बुंद्यामधून रक्त निघाल्यासारखं निघत होतं, ते पाणी निघत होतं आणि अक्षरशः त्याच प्रकारे ते झाड ज्या लोकांनी तोडलं त्याही लोकांसोबत घडलं. अक्षरशः त्यांच्या शरीराच्या चिंध्या चिंध्या झाल्या, ट्रक खाली वगैरे रस्त्यावरती जाऊन किंवा अंगावरून ट्रक जाऊन अक्षरशः पूर्णपणे त्यांच्यासुद्धा रक्ताचा सडा सगळीकडे पसरला. हे खरं तर वास्तव आहे. मंडळी, ही स्टोरी सांगत असताना माझा कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवायचा हेतू नाही. तसं जर बघायला गेलं तर बऱ्याच लोकांकडून हे वटवृक्षाचं हे वडाचं झाड जास्त करून शक्यतो तोडूच नये असा सल्ला दिला जातो. खरं तर मंडळी, ही केवळ श्रद्धा आहे की अंधश्रद्धा आहे या जास्त फंद्यामध्ये मला पडायचं नाही, परंतु ही सदरची स्टोरी सांगत असताना काही कायदेशीर बाबींसाठी मी डिस्क्लायमर नमूद करत असताना असं सांगतो की सदरची आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी काल्पनिक आहे आणि केवळ मनोरंजनासाठी हा व्हिडिओ बनवला असं डिस्क्लायमर म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये जाहीर करतो. तुर्तास थांबूया, भेटूया पुढच्या एखाद्या अनोख्या माहितीसोबत अनोख्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.